नमस्कार शेतकरी मित्रांनो, Marathi Kopra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकऱ्यांनो लक्ष द्या, राज्य सरकारकडून मोठा निर्णय. नुकसानीतील गेलेल्या पिकांसाठी आता थेट मदत मिळणार. कोरडवाहू, बागायती आणि हमी पीक शेतकऱ्यांना मिळणार जबरदस्त आर्थिक आधार. किती मदत आणि कोणाला मिळणार, चला सविस्तर जाणून घेऊया. एकूण नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने एकूण 6175 कोटीचं मोठं पॅकेज जाहीर केलं आहे. या निधीतून थेट शेतकऱ्यांना मदत देखील मिळणार आहे. मित्रांनो, कोरडवाहू शेतकरी, कोरडवाहू भागातील शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 18,500 इतकी मदत देखील मिळणार आहे. हंगामी बागायतदार शेतकरी, हंगामी पीक घेणाऱ्या शेतकऱ्यासाठी सरकारने 27,000 प्रति हेक्टर इतकी मंजुरी दिली आहे. नंबर 4, कायम बागायती शेतकरी, कायम बागायती पीक घेणाऱ्यासाठी ही मदत आणखी मोठी प्रति हेक्टर 32,500 रुपये इतकी केली आहे. विविध व इतर कामांसाठी सर्वसाधारण मदत सर्व प्रकारच्या शेतकऱ्यांसाठी 10,000 प्रति हेक्टर इतकी सर्वसाधारण मदत देण्यात येणार आहे. पीक विमा उतरवलेले शेतकरी, पीक विम्याच्या लाभार्थी शेतकऱ्यांना सरकारकडून 17,000 प्रति हेक्टर इतकी स्वतंत्र मदत मिळेल. राज्य सरकारने एकूण मदत पॅकेज शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आणि पुनर्बांधणी करण्यासाठी सरकारने एकूण 31,628 कोटींचं भव्य पॅकेज जाहीर केलं आहे. ही मदत योजना प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे, म्हणून व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. आणि हो, अशाच सरकारी योजनांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.